यशस्वी होण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे, पण प्रयत्न आणि संयम तुम्हाला शिखरावरती पोहोचवत असतात. गुरुचा रोहिणी नक्षत्रातील प्रवास तुम्हाला आर्थिक, मानसिक आणि व्यावसायिक स्थैर्य देईल. पण महत्त्वाचा प्रश्न असा आहे, तुम्ही ह्या संधीचा योग्य वापर करणार आहात का? आज घेतलेले निर्णय तुमचे भविष्य ठरवतील. असाच काही योग मित्रांनो मेष राशीसाठी आलेला आहे. मित्रांनो, वर्तमान ग्रहस्थितीचा जर आपण विचार केला तर गुरु वृषभ राशीत रोहिणी नक्षत्रात आहे, मंगळ मिथुन राशीत आहे आणि त्या गुरुचा रवीशी संबंध आलेला आहे मकर राशीत. म्हणजे गुरु रवीचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. आणि यानंतर काय होईल, तो रवी पुढं कुंभ राशीमध्ये सरकेल. याचा परिणाम मेष राशीच्या व्यक्तींवरती वेगवेगळ्या स्तरावरती होताना आपणास दिसून येईल. तर तेच आपण आता चर्चेला घेऊया. रोहिणी नक्षत्र मित्रांनो जे अतिशय शुभ मानले जाते. रोहिणी नक्षत्र हे समृद्धी, शांती आणि स्थैर्य दर्शवते. त्यामुळे तुम्हाला मानसिकदृष्ट्या एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळते. विचार करण्याची क्षमता वाढवते. तुम्ही भविष्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेताना अधिक स्पष्टता अनुभवताल. जर तुमच्या मनात एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल ना, तर हा योग्य काळ आहे बघा. तुमच्या अंतःकरणातील प्रेरणेला तुम्ही महत्त्व द्या, कारण तीच योग्य दिशेने तुम्हाला मार्गदर्शन करेल. धनम धान्यम यशः कीर्ती प्रजानामच विवर्धनम बृहस्पती स्थाने स्थितो हि गुरुः शुभदायकः. अर्थ असा आहे, गुरु जेव्हा शुभस्थानी असतो ना तेव्हा धन, धान्य, यश आणि संतान वृद्धी होत असते. गुरुचा हा परिणाम पाहता मित्रांनो मेष राशीच्या व्यक्तींनी धैर्याने निर्णय घ्यावेत व आर्थिक स्थैर्यासाठी नवे मार्ग शोधावेत. मानसिकदृष्ट्या तर तुम्हाला नक्कीच सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे. मंगळ मिथुन राशीत असल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात गती मिळेल, पण गुरुचा सूर्याशी मकर राशीत जो काही दृष्टी संबंध येतोय ना त्यामुळे वरिष्ठांशी थोडे मतभेद होऊ शकतात आणि मंगळ मिथुन राशीत असल्यामुळे थोडी धावपळ करावी लागते बघा. त्यामुळे मित्रांनो कसं आहे की जलद निर्णय घेण्याची सवय तुम्हाला लागणार आहे, पण कोणताही निर्णय घेताना घाई मात्र अजिबात करू नये. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल ना तर हा योग्य काळ आहे, पण तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी मोठी जोखीम जर घेत असाल ना तर नक्कीच अनुभवी लोकांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. सप्तमे गुरुणा दृष्टे कार्यसिद्धिर्थ संशयः.
बृहस्पती दृष्ट्या कार्यसिद्धी भवती. गुरु जर योग्य स्थानावरून कार्यक्षेत्राकडे दृष्टी टाकत असेल ना तर कार्यसिद्धी ही नक्की होते. मेष राशीच्या व्यक्तींनी सहनशीलता ठेवावी व वरिष्ठांशी संयमाने संवाद साधावा. व्यवसायांमध्ये कष्ट आणि कौशल्य तर आवश्यक आहे आणि तिथे तुम्हाला प्रगतीचे संकेत पण मिळालेले आहेत. मित्रांनो, गुरुचा प्रभाव जो आहे ना तुम्हाला आर्थिक वाढीचे संकेत देतोय. विशेषतः स्थावर संपत्ती, शेती, वाहन खरेदी यासारख्या विषयांमध्ये चांगले योग तयार झालेले आहेत. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल ना तर ती दीर्घकालीन फायदेशीर ठरू शकते. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी शोधत असाल ना तर यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुणा या दिग्विजयम लभेत न वित्तदोर्भाग्यम भवेत. अर्थ असा आहे, जेव्हा गुरु अनुकूल स्थितीमध्ये असतो, अनुकूल स्थानी असतो, तेव्हा मोठ्या प्रमाणावर यश आणि आर्थिक प्रगती होते. मग आर्थिक दृष्टिकोनातूनही ही स्थिती जी आहे ना ती गुंतवणुकीसाठी चांगली आहे, परंतु अति आत्मविश्वासाने निर्णय घेणं योग्य नाही. परिवार आणि वैवाहिक जीवनाचा जर आपण विचार केला ना मित्रांनो, रोहिणी नक्षत्रात गुरु असूनही मंगळ मिथुन राशीत असल्यामुळे कधी कधी दाम्पत्य जीवनात संवादाचा अभाव जाणवू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत वाद होण्याची शक्यता आहे. लहान सहान कारणावरून वादविवाद टाळा. तुम्हाला भावनिक दृष्ट्या स्थिर राहावे लागेल आणि नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा हा दाखवावाच लागेल. गुरुणा शुभदृष्ट्या सदा सौख्यम भवेत. अर्थ असा आहे की गुरु शुभ स्थानावर असला की दाम्पत्य सौख्य टिकून राहते. मेष राशीच्या व्यक्तींनी संवाद थोडा वाढवावा, आपल्या जोडीदाराच्या भावना थोड्या समजूत घ्याव्या, त्यामुळे घरगुती सौख्य टिकून राहील. बघा, आपण जर आरोग्य आणि आत्मविकास याचा जर विचार केला ना तर सध्या आरोग्याच्या दृष्टीने परिस्थिती ठीक आहे, पण मंगळ मिथुन राशीत असल्यामुळे रक्तदाब, अपचन किंवा थकवा याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही सतत तणावाखाली असाल ना तर ध्यानधारणा, प्राणायाम किंवा योगासने करणं योग्य राहते. हे मी सर्वच राशीच्या व्यक्तींना सांगतो. तुमच्या दिनचर्येमध्ये थोडी सुधारणा केली तर आरोग्य तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकता. सर्वदा गुरुणा दृष्टे शरीरम बलवत्तरम. गुरुचा अनुकूल प्रभाव असेल तर शरीर बलवान आणि निरोगी राहत असते. तुम्ही योग, ध्यानधारणा आणि थोडा सेंद्रिय आहाराकडे जर लक्ष दिला ना तर आरोग्य उत्तम राहील. बघा, सारांश मेष राशीसाठी असा आहे मित्रांनो, की करिअरच्या दृष्टिकोनातून चांगली संधी, पण वरिष्ठांशी व्यवहार जो आहे तो सावधगिरीने करावा. आर्थिक स्थितीचा विचार केला तर स्थिरता आणि नवीन संपत्तीचे खरेदीचे योग आहेत. कौटुंबिक जीवनाचा विचार केला तर सौख्यकारक आहे, परंतु संवाद आवश्यक आहे आणि सौम्य समस्या आरोग्याबाबतीत असू शकतात, परंतु जीवनशैली संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. ही ग्रहस्थिती मेष राशीसाठी थोडी सकारात्मक आहेच. आत्मविश्वास बाळगा, गुरुच्या कृपेने जीवनात पुढे तुम्ही चालत राहा. तर हा संपूर्ण भविष्याचा दृष्टिकोन मी इथं तुम्हाला सकारात्मकपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर वृषभ राशीचं भविष्य बघूया. संधी ही त्यांनाच मिळते की जे त्यासाठी प्रयत्नशील असतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी ही वेळ स्थैर्य, समृद्धी आणि नवीन संधी घेऊन आलेलीच आहे. गुरुचा तुमच्या राशीत रोहिणी नक्षत्रातील जो प्रवास आहे ना, हा एक दुर्लभ फलदायी कालखंड आहे जो तेरा वर्षांनी आलेला आहे. फक्त ग्रहांची कृपा पुरेशी नाही, तुमच्या कृतींवरती तुमचे यश ठरणार आहे. मग तयार आहात का तुम्ही पुढे जाण्यासाठी? हा जरा शांत डोक्याने विचार करा. वृषभ राशीचं भविष्य जर आपण विचारात घेतलं मित्रांनो, तर मंगळाचा मिथुन राशीतला प्रवास, गुरु रवीचा नवम पंचम योग आणि तुमच्याच राशीतला गुरुचा प्रवास, ह्यामुळे मित्रांनो स्थैर्य, समृद्धी आणि शांती देणार आहे. तुम्हाला मानसिकदृष्ट्या स्थिरता मिळेल आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. महत्त्वाच्या बाबतीत थोडंसं धैर्याने पुढे जा, यश तुमच्या वाट्याला येईल. तसेच ही वेळ स्वतःच्या आत्मविकासासाठी योग्य आहे. बघा, गुरुणा शुभस्थिते लाभः सर्वेषां हिताय च बृहस्पती स्थिती ही उत्तम फलदायिनी. याचा अर्थ आहे जर गुरु योग्य स्थानावर असेल तर सर्वांनाच लाभ होतो. गुरु वृषभ राशीत असल्याने तुमच्यात सहनशीलता आणि संयम वाढेल, तसेच तुमच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडतील. कार्यक्षेत्र आणि व्यवसायाचा जर आपण विचार केला ना, तर वृषभ राशीत गुरु असल्याने तुम्हाला नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल ना, तर वरिष्ठांशी फक्त चांगले संबंध ठेवा, कारण गुरुचा सूर्याशी संबंध असल्याने सरकारी किंवा मोठ्या संस्थांशी संबंधित लोकांना फायदा होणार आहे. मंगळ मिथुनेत असल्याने तुमच्या कमाईच्या स्रोतांमध्ये थोडी वाढ होईल, म्हणजे थोडे कामाचे रिसोर्सेस तुमचे वाढलेले दिसतील, पण खर्चावर मात्र निरोण नियंत्रण ठेवा. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी पण हा योग्य काळ आहे, पण भागीदारी करताना मात्र सावधगिरी बाळगा बाबा. गुरुणा लाभे स्थिते वित्तम यशस्य निश्चितम. गुरु जर लाभस्थानी असेल ना, तर आर्थिक लाभ आणि प्रसिद्धी ही नक्कीच मिळत असते मित्रांनो.
धनलाभ आणि आर्थिक स्थितीचा जर आपण विचार केला ना तर हा गुरु रोहिणी नक्षत्रात असल्याने आर्थिकदृष्ट्या वृद्धीचे संकेत मिळत असतात. तुम्ही मुदत ठेवी, शेअर मार्केट किंवा स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीचा जर विचार केला ना तर दीर्घकालीन फायदा मात्र निश्चित आहे. वित्तम गुरुणा समृद्ध्याती शुभदृष्ट्या सदा. गुरु जर योग्य स्थानावर असेल तर आर्थिक स्थिती सतत सुधारत राहतेच. तुमच्यासाठी ही वेळ मित्रांनो कशी आहे, संपत्ती वाढवण्यासाठी अनुकूल आहेच. त्यामुळे दीर्घकालीन थोडं आर्थिक नियोजन करा आणि तुमच्या अनुभवी मित्रांचे सल्ले घ्या. गुरुचा प्रभाव मित्रांनो दाम्पत्य जीवनासाठी चांगला असूनही मंगळ मिथुन राशीत असल्याने थोडेसे मतभेद तिथं होऊ शकतात. घरगुती विषयांमध्ये थोडे धैर्य आणि समजूतदारपणा मात्र दाखवावे लागेल. जोडीदाराच्या मतांना थोडं महत्त्व द्या, हे स्वतःच खरं आहे असं म्हणत राहू नका. कुटुंबात नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे. तसेच नातेवाईकांशी संबंध पण तुमचे अधिक दृढ होतील. सध्याच्या ग्रहस्थितीनुसार मित्रांनो तुमच्या तब्येतीमध्ये थोडी सुधारणा होईल बघा. पण मंगळ मिथुनेत असल्याने अपचन, गॅस किंवा लहान मोठे स्नायू दुखणे ह्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. रोजच्या आयुष्यात योग, ध्यान आणि संतुलित आहाराचा समावेश केल्यास शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहतं बघा. यासाठी काही बाकीचे उपाय करण्याची गरज नाहीये. शरीरम गुरुणा दृष्टे सुदृढम भवेत. जर गुरुचा चांगला प्रभाव असेल तर शरीर आणि मन दोन्हीही मजबूत राहतेच ना. तुम्हाला संतुलित जीवनशैली अंगीकारण्याची मात्र गरज आहे बघा, ज्यामुळे तुमची ऊर्जा आणि कार्यक्षमता वाढेल. तर वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी मित्रांनो सारांश सांगतो. करिअर बाबत जर विचार केला तर नवीन संधी मिळेल, पण वरिष्ठांशी व्यवस्थित वादसंवाद ठेवावा. आर्थिक स्थिती जर विचार केला तर कमाई वाढेल, पण खर्चावरती नियंत्रण मात्र आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन म्हणजे विचार केला तर थोडासा समजूतदारपणा आवश्यक आहे. घरात सौख्य मात्र वाढणार आहे बघा. आरोग्याचा विचार केला तर तब्येत सुधारेल, पण खाण्यापिण्याकडे लक्ष देणं पण तितकंच गरजेचं आहे ना. तर ही ग्रहस्थिती मित्रांनो वृषभ राशीच्या लोकांसाठी स्थैर्य घेऊन येईल. गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे जीवनात उन्नती होते, त्यामुळे आत्मविश्वास बाळगा आणि योग्य दिशा ठेवा मित्रांनो. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.